This is Public News.
Purjal शिवारात रेती तस्कराकडून तलाठ्याच्या अपहरणाचा प्रयत्न, औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात तिघा जणांवर गुन्हा दाखल. औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार ते शिर्ला रस्त्यावर पुरजळ गावाजवळ आज दिनांक अकरा जानेवारी रोजी रविवारी सकाळी पोलीस व महसूल पथक गस्तीवर असताना त्यांना एक अवैध रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर आढळले. यावेळी ट्रॅक्टरवर कारवाई करत असताना महसूल पथकातील एक कर्मचारी ट्रॅक्टरवर बसून ट्रॅक्टर औंढा नागनाथ पोलीस ठाण्याकडे घेऊन जात असताना ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टर पळून नेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पथकाने पुन्हा पाठलाग करून ट्रॅक्टर पकडले. याचवेळी ग्राम महसूल अधिकारी नवनाथ गोडसे यांचे अपहरण करून त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल अशा हेतूने त्यांना पळून नेण्यात येऊन अपहरण करण्याचा प्रयत्न करत असताना पथकाने सदरील ट्रॅक्टर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात नेऊन लावले. या पथकाने पाच लाख रुपयाचे ट्रॅक्टर, एक लाख रुपये किमतीची ट्रॉली आणि पाच हजार रुपये किमतीची रेती असा एकूण सहा लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ग्राम महसूल अधिकारी नवनाथ गोडसे यांच्या फिर्यादीवरून औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात बालाजी नारायण बोंगाणे राहणार उमरा, कैलास शेषराव आव्हाड राहणार अनकळी पोटा, रामेश्वर विठ्ठलराव जाधव राहणार पोटा खुर्द या तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी औंढा नागनाथ पोलीस अधिक तपास करत आहेत.